श्री स्वामी समर्थ मंडळी, कशा आहात तुम्ही? Jyoti kitchenvlogsमध्ये माझ्या सर्व गोड ताईंचे दादांचे अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आजची अशी मजेदार रेसिपी आहे. आज पूर्ण थाळी बनवलेली आहे. अशा खमंग अशा पुऱ्या बनवलेल्या आहेत. चला आपण पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. ह्या वाटीने मोजून घेतलेलं आहे. बघू शकता 2 वाट्या टाकून घेतलं आहे. त्याचबरोबर अर्धा वाटी रवा घेतला आहे. एक लहान वाटी बेसन घेतला आहे. अगदी 2 चमचे बेसन घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे. थोडासा 1 टीस्पून ओवा घेतला आहे, त्याला हातावरती क्रश करून घेऊ. त्यानंतर 1 चमचा तेल घेऊन मस्त कडकडीत गरम केलं होतं. तेल टाकून घ्यायचं आहे. 1च चमचा घ्यायचा आहे, पण अगदी कडकडीत त्याला गरम करायचं आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्या खुसखुशीत होतील आणि नरम पडणार नाही. मस्त टम्म फुगलेल्या, कमीत कमी 2 तासापर्यंत टम्म फुगलेल्या पुऱ्या आपल्या आरामात राहतील. मस्त असं चोळून घ्यायचं आहे. गरम तेल टाकल्यानंतर चमच्याने मिक्स करून घ्यायचं, त्यानंतरच हाताने मिक्स करून घ्यायचं. छान असं लागता लागता थोडं थोडं पाणी घालायचं आहे. अजिबात एकदम पाणी घालू नका, कारण हे पीठ आपल्याला एकदम घट्टसर मळायचं आहे. अजिबात सॉफ्ट पीठ करायचं नाही. जितकं कडक पीठ मळाल तितकं छान पुरी होते. मस्त अशी कणिक मळून घ्यायची आहे. छान अशी घट्टसर मळून घेते. अजिबात पातळ भिजवायची नाही आहे कणिक, नाहीतर पुऱ्या लगेच नरम होतात.
छान असं घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण अगदी अर्धा चम्मचपेक्षाही कमी तेल घालून याला मळून घेऊ. जास्त तेल अजिबात घालायचं नाही आहे, अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. परत एकदा मळून घेऊ आणि मस्त याला 2 तासासाठी आपण याला भिजत ठेवणार आहोत. घट्टसर मळून गोळा करून साईडला ठेवून दिला. कढई ठेवली आहे, त्यात मी मोहरी घातली आहे, जिरं टाकलं आहे. त्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. एक जाडसर मिरची कट करून घालून घेतली. त्याचबरोबर कांदा घालून घेतला. छान असं परतून घेऊ. एक टमाटर घालून घेतला. कांदाही एकच घेतलेला होता, टमाटरसुद्धा एकच घेतलेला आहे. झाकून ठेवू. त्यानंतर हे बघू शकता 4 दिवस झालेले आहेत, मस्त असे झालेत. आता आपण याला एका बाल्टीमध्ये लावून घेऊ. त्यानंतर परत एकदा मिक्स करून घेऊ छान असं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालू. अर्धा चमच मीठ घातलेला आहे. भाजीच्या हिशोबाने आपण मीठ घालायचं आहे. त्यानंतर मूग आणि मटकी टाकून घेणार आहोत. मस्त आपल्याला याची सुकी भाजी बनवायची आहे. त्यानंतर धनेपूड टाकून घेतली आहे 2 टीस्पून, हळद टाकले आहे 1.5 टीस्पून. त्यानंतर 1 मोठा चमचा आगरी कोळी मसाला टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 चम्मच गोडा मसाला टाकून परत एकदा झाकून ठेवलेला आहे. बघू शकता मी आंबे घेतलेले आहे. एकदा तुम्ही अशा पद्धतीने आंब्याचा रस करून बघा, अतिशय सोपी पद्धत आहे. आणि आता पावसाळा चालू आहे, त्यामुळे आंबे खूप जास्त खराब निघतात, त्यामुळे अजिबात चोळून आंब्याचा रस करू नका. हे बघा, पहिलाच आंबा माझा खराब निघालेला आहे. आता याला आपण साईडला ठेवू, दुसरा आंबा घेऊ.
आंब्याच्या अशा मोठ्या मोठ्या खापा करून घेऊ. त्यानंतर अशा पद्धतीने आमरस करून घेऊ. अगदी अप्रतिम असा हा आंब्याचा रस होतो. काहीही झंझट करावी लागत नाही, अजिबात कसलाच त्रास होत नाही, एवढं छान होतो आणि पूर्ण आंब्याचा रस निघूनही जातो. अशा पद्धतीने फटाफट करून घ्यायचं आहे. बघू शकता पूर्ण आंबा क्लीन होतो मस्त असा आणि अजिबात आंब्याच्या शिरा ज्यूसमध्ये जात नाही, मस्त असा ज्यूस तयार होतो. पावसाळ्यामुळे खूपच जपून आंबे वापरावेत. बघू शकता कसा मस्त असा आंब्याचा पल्प निघलेला आहे. याला मस्त साखर टाकून छान मिक्स करून घेऊ. मी एक छोटी वाटी साखर घेतलेली आहे. बघू शकता लहान अशी वाटी आहे माझी. याच्यात जवळजवळ 3 पोहे खाण्याचे चम्मच भरून साखर होते. मी 4 आंबे घेतलेले आहे, त्यासाठी मी 3 चम्मच साखर टाकली आहे. मस्त असं फेटून घ्यायचं आहे. बघू शकता आंब्याचा रस थोडंसुद्धा त्याच्यात गाठ गुठळी वगैरे काहीच नाही आहे. एकदम असा क्लीन असा ज्यूस तयार झालेला आहे, तोही बिना पाण्याचा. पावसाळा सुरू झालेला आहे, त्यासाठी अजिबात आंब्यात पाणी घालू नका, त्याच्याने दस्त लागण्याची शक्यता असते. बघू शकता कसं मस्तच असं आंब्याचा रस बिना पाण्याचा. तुम्हाला जर घट्ट आवडत नसेल तर तुम्ही यात तुमच्या हिशोबाने मस्त असं दूध घालून पातळ करू शकता, पण अजिबात पाणी घालू नका. मी एक थेंबसुद्धा यात पाणी घातलेलं नाही. बघू शकता मस्तच दिसत आहे. छान असं रेडी झालेलं आहे. आता आपण याच्यावर मस्त झाकण ठेवून फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. झाकून ठेवलं आहे, फ्रीजमध्ये ठेवून देऊ. त्यानंतर बघूया आपली भाजी झाली आहे का. एकदा मी परतून घेतली होती बरं का भाजी. बघू शकता मस्तच अशी भाजी झालेली आहे. मस्त सुकी भाजी झाली आपली. आपल्याला भाजी जास्त शिजवायची नाही आहे, 90% शिजून घ्यायची आहे. जास्त शिजली की चांगली लागत नाही. जाड मिरच्या उभ्या आडव्या कापून घेतलेल्या आहेत आणि त्यांना मस्त अशा भाजून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर थोडंसं बेसन घेतलेलं आहे. बेसन छान असं फक्त मीठ घालून भिजून घ्यायचं आहे.
त्यामध्ये दुसरं काहीही घालू नका, फक्त मीठ घाला. मस्त असं बेसन भिजून घेतलं आहे, फेटून घेतलं आहे आणि त्याचनंतर मस्त असं खालीवर करून मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. काढून घेऊ एका प्लेटमध्ये. छान भाजून झालेले आहेत. मस्त काढून यांना मीठ चोळून घेऊ. मिरच्यांना मीठ नक्कीच चोळा बरं का, कारण नाहीतर मिरच्या खायला टेस्टी लागत नाही. असं मस्त बेसनमध्ये भिजून भिजून मस्त तव्यावर मस्त अशा लावून घेऊ. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, मंद आचेवर आपल्याला हे करायचं आहे. ह्या खाण्याला अतिशय खमंग अशा मिरच्या लागतात. फ्राय करून अजिबात चव लागत नाही चांगली, पण अशा प्रकारे केला ना एकदम खुसखुशीत होतात, मस्तच लागतात खायला. छान असं सगळं टाकून घेतलेले आहेत. आता आपण यावर मंद आचेवर मस्त झाकण ठेवून मस्त 2 ते 3 मिनटं तव्यावरच ठेवायचे आहे. साईडने तेल घालून घेऊ, त्यानंतर झाकून ठेवूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात मी माझ्या हिशोबाने तेल घेतलेलं आहे. तेल आपण गरम करायला ठेवू. बघू शकता मला जितकं लागणार आहे तितकं तेल काढून घेतलेलं आहे. चला एकदा मिरच्या परतून घेऊ. छान असं 2 ते 3 मिनटं झाले होते, त्यानंतर मी अशा परतून घेतल्या. बघू शकता कशा मिरच्यांचा टेक्स्चर मस्त झालेला आहे. खायला अतिशय अप्रतिम लागतात. फक्त भाजून झाल्यानंतर याला मीठ चोळायचं विसरू नका. मस्त अशा आलटीपलटी करून घ्यायच्या आहेत. एक बाजू मस्तच आपली खमंग भाजून झालेली आहे. अगदी मंद आचेवर यांना भाजायचे आहे, अजिबात फास्ट फ्लेमवर अजिबात करू नका, नाहीतर अजिबात मिरचींना चव लागणार नाही. मंद आचेवर अगदी खुसखुशीत होतात.
एक साईडला आपलं तेल गरम होत आलेलं आहे. बघू शकता सर्व मिरच्या मी अलटीपलटी करून घेतलेल्या आहेत मस्तच. आता आपल्याला परत यावर 2 ते 3 मिनटं झाकण ठेवायचं आहे. मस्तच मिरच्या झालेल्या आहेत. झाकून ठेवलेलं आहे मी. चला तर आपण आता पुरी लाटून घेऊ. मस्त असं तेल लावून घेऊया थोडंसं. अजिबात पीठ लावायचं नाही या पुऱ्यांना. पीठ लावल्यामुळे तेल जास्त जळतं, त्यामुळे मस्त अशा तेल लावून मस्त दोन्ही बाजूनी छान अशा लाटून घेऊ. बघू शकता कशा मस्तच अशा झालेल्या आहे पुऱ्या. अशा मी फटाफट पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. खायला इतक्या छान लागतात ना, मस्तच लागतात. बघू शकता मस्त अशा लाटून घेतल्यात. आता तेलात फ्राय करून घेऊ. टम्म अशा पुऱ्या फुगतात आपल्या, मस्तच फुगलेली आहे. छान अशी तिला तेलात अलटीपलटी करून घेऊ मस्त. बघू शकता रेडी आहे. आता काढून घेऊ. बघू शकता किती छान अशी पुरी झालेली आहे. ह्या पुऱ्यांना तुम्ही 2 तास असंच ठेवलं तरी ह्या अशाच टम्मच फुगलेल्या राहतील, अजिबात खाली बसत नाही. याचा मी चांगला पुरेपूर अनुभव घेतलेला आहे. एकदा नक्कीच अशा प्रकारे करून पहा. पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आपण आता त्यात उडदाचे पापड तळून घेऊ. 4 ते 5 पापड तळून घेतलेले आहेत. अगदी मंद आचेवर पापड फ्राय करायचे आहेत, नाहीतर लगेच पापड जळतात. मिरच्या तर आपल्या मस्तच रेडी झालेल्या आहेत. आता काढून घेऊया आपण. बघू शकता किती मस्त आणि खुसखुशीत झालेल्या आहेत. मस्त खायला अगदी टेस्टी लागतात. एकदा नक्कीच ट्राय करा.
खिचडीसोबत अतिशय अप्रतिम अशा ह्या मिरच्या लागतात. मी सर्व काढून घेतलेल्या आहेत. बघू शकता मस्त झालेले आहेत, किती छान अशा दिसत आहेत. खायला सुद्धा अगदी अप्रतिम ह्या लागतात. त्यानंतर पुऱ्या बघा आपल्या कशा मस्त टम्म फुगलेल्या आहेत. यांना फ्राय करून कमीत कमी 10 ते 15 मिनटं झालेले आहेत, तरी पण बघा मस्त कशा दिसत आहेत ना, छान अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. खायला इतक्या अप्रतिम लागतात ह्या पुऱ्या. एकदा तुम्ही अशा प्रकारे नक्कीच करून पहा. चला तर आपण थाळी सर्व करून घेऊ. बघू शकता मस्त अशा मिरच्या ठेवल्या आहेत. त्याचबरोबर मटकीची सुकी भाजी बनवली होती ती काढून घेतली आहे. त्यानंतर आमरस केलेला होता तोही काढून घेऊ. मस्त मस्त पापड वगैरे ठेवून मस्त आपली थाळी तयार आहे. कसे वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा.